बाळा काय खातो? डबडं खातो का? ए बिस्किट कुठे रे सूर्या? ए सूर्या दादा काय करतो? विठ्ठल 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 करा, विठ्ठल विठ्ठल करा. ए बाळा बाळा इकडे बघ. विठ्ठल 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 विठ्ठल. येते का तुला विठ्ठल विठ्ठल? सूर्या सूर्या हो बाळा, हो खो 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 खो. सूर्या दादा, सूर्या दादा, सूर्या दादाला बिस्किट खायचं होता. अरे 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 विठ्ठल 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 येतो ना बाळा तुला? विठ्ठल विठ्ठल करून दाखव. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे अरे विठ्ठल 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 विठ्ठल. तिकडं कोणीकडं? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बांगुऱ्या म्हणतान ग न पोरी तुला बांगुऱ्या म्हणतान ग. ए बाळा मनमोहन, राम राम <laughs> जा जा घरात, घरात जा. ए बाळा, अयू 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 कसा बसलाय बाळ, बाळ कसा बसलाय रे, बाळ कसा बसलाय? ए बाळा, ए पिलू. विठ्ठल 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 विठ्ठल. आयु अयो साहेब कसं बसलेत रे साहेब. ए विठ्ठल विठ्ठल. बाळाला विठ्ठल विठ्ठल येते ना आता? नमस्कार नमस्कार. रामकृष्ण हरी म्हणा सगळ्यांना, म्हणा रामकृष्ण हरी. पडला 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 सूर्या दादा. नीट बसा. आताशी बाळाला बसायला यायला लागले थोडं थोडं. काय बघतो माझ्याकडे? विठ्ठल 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 करा. अरे खुशाल झोपला सूर्या दादा तर.
सूर्या, विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सूर्या दादा नमस्कार मित्रांनो. सूर्या दादा बघा हे काम आलंय आमच्याकडे आज. विठ्ठल विठ्ठल, रामकृष्ण हरिकर, स- रामकृष्ण हरिकर सगळ्यांना. विठ्ठल विठ्ठल. पहिल्यांदाच आला आज लाईव्हला सूर्या दादा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी म्हण बाळा. आता आमच्या सूर्यदादाला माळ घालायची, माळ घालायची ना, विठ्ठल विठ्ठल करायचे ना. विठ्ठल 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 करा की विठ्ठल विठ्ठल. येतं ना तुला विठ्ठल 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 विठ्ठल. अरे अरे मोबाईल घेऊन आहे, मोबाईल घेऊन आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. माझ्याकडे काय बघतो? विठ्ठल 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 येते बाळाला. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. येतो ना तुला? विठ्ठल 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 विठ्ठल. हा विठ्ठल विठ्ठल करा की. विठ्ठल विठ्ठल. काय बघतो, काय बघतो रे? विठ्ठल विठ्ठल करायला सोडून बघतो काय? मावाली मुंगू मावाली मुंगू मावाली अयो मुंगू मावाली गई. अयो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे. तो ताई आली, ताई आली बघा आता. नमस्कार मित्रांनो, ताई आली आता बघा. ताई आली कसं हसते. ताई आली शाळेतनं. ताई ताई म्हण ताई. सर दादा ताई म्हण की ताई. विठ्ठल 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 विठ्ठल. जोरा जोरात करतो विठ्ठल विठ्ठल ना. विठ्ठल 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 विठ्ठल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, गोपाल कृष्ण हरे हरे, राधा वल्लभ हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, केशव माधव हरे हरे, राम वल्लभ हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, गोपाल कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राधा वल्लभ हरे हरे गोपाळ. मम मांजर आली, मांजर आली, मांजर आली. धर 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 मंगो मावला धर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आता सूर्यदादाला रामकृष्ण हरी येतोय. आमच्या सूर्यदादाला अं, काय करायचं व्हायचं रे बाळा? महाराज व्हायचं ना? विठ विठ्ठल विठ्ठल करायचं ना? विठ्ठल विठ्ठल करायचं बाळाला. विठ्ठल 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 विठ्ठल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ताई आली बघा आता, आता ताई आली बघा. हर्षाताई बघायची का तुम्हाला? हर्षाताई आली बघा. सूर्यादादाची हर्षाताई आली. दप्तर दिलं टाकून खाली.
आई माझा भाऊ.
भाऊ आहे आमचा ना, हाय ना भाऊ आहे ना तुझा भाऊ आहे, माझा नाही भाऊ.
तुमचं पोरग आहे.
आमचं पोरग. अरे अरे अरे, केस धरली बाळानी, केस धरली ना ताईची. बघा आता कसं करतोय ताईला, येड्यागत करतोय ना. हा सूर्यादादा विठ्ठल विठ्ठल किती छान दिसतोय. अरे अरे अरे, पप्पी घेऊन नाही बाळाची. केस धरली, केस धरली.
माझा कान धरला.
कान धरला ना बाळा. तर ती विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरी माझ्या मंदिरी कधीतरी याल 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 याल. कान्हा माझ्या मंदिरी कधीतरी याल, कृष्णा माझ्या मंदिरी कधीतरी याल. विठ्ठल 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 विठ्ठल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. विठ्ठल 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 येते का तुला? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नमस्कार मित्रांनो, आपण कुठून व्हिडिओ पाहता ते कमेंट करायला विसरू नका. विठ्ठल. अरे अरे अरे, आता कटाळा आला बघा मनमोहनला. मनमोहन, कन्हैया, कृष्णा, विठ्ठल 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 विठ्ठल. हरे राम हरे राम. बाळा, कृष्णाय वासुदेवाय हरयेन परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, गोविंद गोविंद हरे हरे. म्हणा की हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम म्हणा. विठ्ठल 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 विठ्ठल. येडाय कर तू सूर्या दादा, येडाय करा. विठ्ठल विठ्ठल म्हणता येत नाही तुला? विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 विठ्ठल. हरे कृष्णा हरे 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 रामा रामा रामा. विठ्ठल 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 कर. हर्षाताई विठ्ठल विठ्ठल करायला ये. जेवण केलं का नाही? हर्षा हर्षाताई म्हण. ताई नमताई आपली नमताई नमताई.
Happy birthday. आ खायचं नाश्ता. मला खूप भूक लागली, काय आहे खायला?
मला फार भूक लागली. इंग्लिश मध्ये म्हण बरं,
मला नाही येत इंग्रजी,
मी म्हणू
म्हण बरं.
मी दुसरीतच आहे.
हे आपल्या बाळाला तसं येड्यानं करू नका. विठ्ठल विठ्ठल, अरे विठ्ठल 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 विठ्ठल.
काय रे? आव.
नमस्कार नमस्कार.
आ रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. हर्षा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तिकडे बघ, तिकडे बघ, बघ किती जण बघतात.
रामकृष्ण हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
जा बघ. हस की जरा. तुला तसं नाही हसायचं. तिकडे बघ, तिकडे. तसं नको ना.
बंद कर की, बंद कर. हक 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 हक.
विठ्ठल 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 विठ्ठल. तसं करू नाही, येड्यावानी करू नाही, येड्यावानी करू नाही ताई.
हक विठ्ठल विठ्ठल कर.
विठ्ठल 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 करा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल विठ्ठल शिकायचंय.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
कर कर. इकडं हसतोच कशाला पण.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ए बाळा.
दादा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
दादा दादा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
तोंडात हात काढ.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, गोविंद वल्लभ हरे हरे, राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
टोम्या. सूर्या.
सूर्या दादा.
सूर्या.
विठ्ठल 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 विठ्ठल
सूर्य काय सूर्य काय एवढा सूर्य काय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सूर्या दादा रामकृष्ण हरी. हा विठ्ठल विठ्ठल. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. बघा ह्याचं विठ्ठल विठ्ठल कसं आहे. माझ्या मांडीवर नसतं बाळा, हातावर हात, हातावर हात.
काय आणता का गॅस भरून? आणा की.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मम्मी
विठ्ठल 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 विठ्ठल. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण. बाळा विठ्ठल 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 विठ्ठल. काय आणलं रे हर्षाने? नमताईने काय आणलं रे? काय
ही लांटी.
काय आणलं रे खायला? अयो काय आणलं रे बाळाला? बाळा विठ्ठल विठ्ठल.
यू
काय आणलं रे बाळाला? काय आणलंय ताईनं खायला?
अगं कुठं बाहेर
काय आणलंय? काय आणलं रे
त्याला खायला शे-
कोणी घेतलाय टावेल आणि टाकला खाली? काय करावा?
अगं मम्मी, अगं तुम्ही तुला खायला सुद्धा येत नाही.
नाही होय.
चिक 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 चिक. खा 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 खा. आ.
बाळाला? दे खायला बाळा.
हम्म.
बाळा हरे राम हरे राम.
अगं बया, अगं बया.
काय आणलं रे खायला ताईनं? चॉकलेट, चॉकलेट आणलं ताईनं.
थांब थांब, तुला एक काढून देते.
गिळीन का?
तसं नाही द्यायचं, तसं करून कुठं नाही ना.
अय बाळा, बाळ लय येड्यानं करताय लय.
येडेवाणी करते.
अ, ह, ह, हं, हं, हं. बाळा मारू का, मारू का?
अरे बाबू, तुला नसतं पप्पा, त्याला नाही खायला येत. हो का लई?
जी तोंडात टाक त्याच्या
नाही पप्पा, हे नरड्यात अडकलं
नारक. बाळ कसं रडायला लागलं बघा आता. इतकंच येड्यानं करतो सारखा सूर्यदेव.
खाण्यासाठी.
खाण्यासाठी इतकं चाललंय. ठीक आहे ताय,
आता शिक सात महिन्याचं झालंय, तेवढे भाकर खायला लागली.
सात महिन्यात झाले, आता भाकरी खायला लागले. किती भाकरी खाल्ल्या रे बाळा तू?
अयो
थोडं दे की मग ना मग.
अगं मम्मी, बघ ना, हे हे होतंय. तो कशाला खायचंय? हा, पापा टाकू का तोंडात?
टाक.
इगरत नाही, हे निबार आहे. आतून क्रीम आहे, आतली क्रीम चालतंय.
दे बाळाला खायला, दे बाळाला.
आणि ते खाली काय आहे? क्रीम आहे का काय आहे ते खालचं?
काय बरं? आ दिले.
त्यातच काय आहे क्रीम?
ते पण तसलंच आहे, फक्त मोठं.
हर्षा,
हम्म?
हर्षा आहेस का?
मी नाही. आता कसं खाते बघा. खेळ. फरक फरक पुढे. मित्रांनो, बघायचं का तुम्हाला आमचा सूर्यदादा कसं रंगतोय?
हे बार्शी पत्रोड एक्सप्रेस. इकडे टाक, इकडे टाक त्याला, इकडे टाक.
हम्म. आहा.
आहा आहा, काय खातो रे बाळा?
सोड की.
काय आणलं रे ताई ना
ई.
खायला? आणलं सूर्या दादाला. उठा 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 उठा.
आहे ना मग.
आ. बरी बरी.
मग हाताने चार.
काय रे बाळा खायला? काय खातो रे बाळा?
हस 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 ना.
सूर्या दादा, सूर्या सूर्या,
ते दे आता. दिकी बाबू.
विठ्ठल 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 विठ्ठल. उठून बसा, उठून बसा. इकडे तोंड करते, इकडे तोंड कर.
Running.
Surya is going his mother K pass.
Okay, डबा की.
<coughs> खाली बस, खाली बस, खाली बस बाळा.
काय करून आली तू आता जाऊन? काय केलं?
सूर्या दादा, सूर्या दादा, सूर्या दादा,
जायचं पुढं. तू मग घेत असते तेवढीच पीस पुढं.
सूर्या काय तो काय घात खाल्लं तोंडात बघ.
गेली बाबा तोंडात रामफळी दिली.
सूर्या दादा,
घे.
ए बाळा हक, हे का का किडा बा किडा बा. सूर्या, मनमोहन, कन्हैया, गोपाल, कन्हैया, कन्हैया.
माशी माशी.
काय जळून त्यानंतर लावायला हे कसलं हे दे हे चार की त्याला खालचं क्रीम.
काजळ लावायचं आता बाळाला. आता आता मम्मीकडे गेलंय बाळ, मम्मीकडे गेलं बाळ, मम्मीकडे गेलं. एका दिवशी जमत का हे?
काय माहिती मला.
अ पप्पा ही चॉक.
चॉकलेट जमते का एकादशीला?
दे दे
सूर्या दादा तुला आहे का एकादश?
अगं मम्मी, मला पण काय खायचं?
असू दे सगळं.
सूर्या दादाला चॉकलेट दिली बघा आता ताईनं. काळू ताई, ही आमची काळू ताई.
असू द्या, विठ्ठलाचा रंग काळा असतो.
तू काळीस ना? तुझं नाव शाळेत काय?
हा असं.
काळुंबा.
<laughs> माझं नाव भाऊ.
कन्हैया, गोपाल, कृष्णा, कन्हैया, कन्हैया, गोपाल, मनमोहन, कन्हैया.
त्याने सगळी दिली तर बघ मम्मी,
हाताने ते दोन्ही इकडे ये.
फुटत नाही लवकर.
ते काय तिला पाठ येते
म्याव.
तिथं जा ना कपडे साबण नाही.
भूत आलं, भूत आलं, भूत आलं, भूत भूत आलं रे, भूत आलं रे, भूत आलं रे.
अरे मम्मीच्या हातात सगळं हे केलं.
काय खातो? अरे अरे अरे, आमचा सूर्य म्हातारा झाला बघा, दात पडले सगळे.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
<laughs> माऊ माऊ म्याव म्याव.
बाय पाय धुवून ये. पाय धुवून ये म्हणलं शाळेतून आल्याला.
खाण्यासाठी खाण्यासाठी हेच कसं चालू आहे म्हणून तुझं. हा, शाळेतून येताना भांडणं केले तिने माझ्याबरोबर.
तुझ्या बरोबर भांडणं केलेत ना?
हा
काय म्हणले रे तुला?
जा ना धुवून ये ना.
कसं वाटले माझ्या खायला.
तू कोण आली मग? ती काय कुठं चालली घेऊन?
मग नाही जाणार तुला आता.
दे
हम्म.
जा, धुवून ये पुन्हा मागून नको.
शाबू झाला का ready for eating?
पिल्या यो हो पातळ क्रीम पिल्या.
What is you want to say?
तुला बी काय झालं ग खाय तीसन?
मनमोहनने भांडणं लावली,
तुला बी काय झालं ग खाय तीसन?
मनमोहनने भांडणं लावली ताईची दोन्ही.
काय करू दे आणि.